छत्रपतींचा अपमान हा प्रत्येकाला जिव्हारी लागलेला आहे. आणि मी तुम्हाला आजच सांगतो की ह्या सरकारकडनं आता आम्हाला पुन्हा अपेक्षा नाही की हे चांगलं याच्यापेक्षा भव्य दिव्य उभारतील. काल एक जण होता पोपट सावंतवाडीचा, त्या पोपटाने सांगितलं की ह्याच्यापेक्षा मोठा आम्ही शंभर फूट, अरे जो उभा केलाय तो तुम्ही सांभाळू शकला नाही. काल एक जण होता पोपट सावंतवाडीचा, त्या पोपटाने सांगितलं की ह्याच्यापेक्षा मोठा आम्ही शंभर फूट, अरे जो उभा केलाय तो तुम्ही सांभाळू शकला नाही. मला अभिमान आहे माझ्या वैभववाडीच्या लोकांचा, वैभववाडीकरांचा की आमचे लोरेगावचे सुपुत्र मुंबईला असलेले आमचे अजित रावराणे, इथे असलेले त्यांचे बंधू महेंद्र रावराणे यांनी अकरा वर्षापूर्वी एक पुतळा उभारला आहे. त्याची आजपर्यंत साधी एक दगडही तिथला हललेला नाही. भर पावसात उन्हात आजपर्यंत आम्ही सर्व कार्यक्रम केले. आजही आम्ही तिथे निषेध व्यक्त करण्यासाठी आम्ही गेलो, तिथे छत्रपतींना वंदन केलं, पुतळ्याचं आम्ही दुग्धाभिषेक केला आणि आम्ही सर्वांनी नतमस्तक झालो. आणि तिथे आम्ही सांगितलं की आमची या सर्व लोकांची चूक झाली की या घटनाबाह्य सरकारला बसवलं, त्याच्यामुळे हा आम्हाला दिवस पाहावा लागला. महाराजांच्या चरणी आम्ही सर्वांनी ठरवलं की याच्या पुढे अशा व्यक्तींना जो छत्रपतींचा अपमान करेल अशा व्यक्तींना पुन्हा महाराष्ट्रामध्ये सत्तेच्या स्थानावर बसवलं जाणार नाही आणि बसणार नाही.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.